बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
की त्या ठिकाणी अशी सुरक्षाची कुठेही फायर ब्रिगेड किंवा अशा प्रकारची व्यवस्था नव्हती. त्या ठिकाणी संपूर्ण जळालेलं होतं. छप्पर वगैरे वरची जो भाग आहे तो सुद्धा पूर्णपणे जळालेला आहे. फक्त वरचा सांगाडा शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळं एकच दरवाजा असला, बाहेर पडायला जागा नव्हती आणि कुठलेही त्याला लायसन्स जे आवश्यक आहे ते कुठलेही लायसन्स न घेताना अशा प्रकारचे जर क्लब चालले तर त्याच्यामध्ये झालेल्या घटना हे शेवटी जबाबदारी शासनाची आहे.
सर, आता जे जखमी आहेत त्या संदर्भात त्यांचे गोवा बांबुळेमध्ये ते उपचार घेत आहेत, तिथे आपण जाऊन भेट देणार आहेत?
तिथे आता जखमींना आम्ही भेटतो आहे, आता तिथेच जातो आहे जखमींना भेटण्याकरता, कारण 5-7 लोक तिथे काही जखमी आहेत असं त्यांनी सांगितलं. कदाचित जास्त असू शकतात काही रिपोर्टप्रमाणे, पण चुकीची बाहेर माहिती दिल्या जात आहेत की आतापर्यंत 5च डेड बॉडी सापडली, परंतु आता त्यांनी सांगितलं की 14 डेड बॉडी आयडेंटिफाय झालेली आहेत. बाकी आणखी एक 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 करतो आहे ते आम्ही हे करतो आहे, तपास करतो आहे त्या संदर्भात.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.